बघा, हे आपण आलो होतो भाऊच्या धक्क्यात आणि आम्ही टोटल बघा सातशे आठशे दीड हजाराचे हे तीन पिशव्या घेतल्यात बघा.
शंभर मोड आहे तेराशे रुपये, तेराशे रुपये.
हा त्यांचे वागळी वागळी हे पाय दिला पाय दिला.
बारह सौ में चलेगा बच्चा? हाँ, बारह सौ में
सकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. चला, हे बघा कसे रिसीव्ह केले जातात बघा, खालून फेकतात येते वरती आणि इकडे घेऊन ठेवतात. आणि भरपूर सर्व मासे बघा सॉर्टिंग करतात एक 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 करून. इकडे बघा सर्व मासे वेगवेगळे घेऊन ठेवले. मासे पण भरपूर आहेत, भरपूर आहेत इकडे मासे.
खाएगा ना खेकड़ा, रेस्टोरेंट भूल जाएगा.
वा,
हाँ, ये मुझे पता नहीं कौन सा है.
गर्दी केवढी आहे बघ.
हे पकडली. किती बोट मध्ये बघा मच्छी आहे बघा किती. हे आपण आलोय भाऊच्या धक्क्याला. सकाळचे किती वाजलेत? साडेपाच. आणि खाली पण बघा खेकडे केवढे ठेवलेत. तिकडे खेकडे आहेत, तिथे पण खेकडे आहेत. अ, ही बघ खाते बघ कशी
हा, येते मी तिला बघितलं बघा.
थ्रो करून कॅच करतात ते. हे सर्व मच्छी घ्यायला बघा, सर्व होलसेलमध्ये घेतात, लिलाव होतं इकडे. हे सर्व टोपली घेतली. इकडे बघा मोठे पापलेट आहेत. एक किलो आहेत का काय नगावर आहे? एक नग कसा?
एक नग नाही, असं हे पूर्ण घेणार पंचवीसशेला.
हे पूर्ण पंचवीसशेला. किती आहे? सहा पाच पीस आहेत ना, म्हणजे पाचशे रुपये एक पडतोय तो, बरोबर आहे.
हे काय मग, हे चांगलं आहे ना हे.
सुरमई किलो मागे काय पूर्ण घ्यायला लागते?
नाही ना, इतने चांगले.
पूर्ण एक
तीन हजार मम्मी.
महिनाभर खाशील.
पण एवढे बाई काय कोळंबी सोलून खाणं येते आणि ती बाई एवढी
सातशे रुपये टोप. ती मांदेली कशी? मांदेली
ती शे- हे आहे राणी.
राणी आहे ती.
ती पाचशे रुपयाला देणार.
येत पण नाही नुसती आपली.
किलो आहे, किलोला देता का पूर्ण?
तीन किलो आहे.
कितीला आहे पूर्ण?
बाराशेला. किती हो?
ही बघा सकाळची गर्दी केवढी असते इकडे.
अठराशे अठराशे. हा,
सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये, सातशे.
हे बघा, इकडनं घेतले जातात आणि इकडे विकले जातात. हे बांगडे अकराशे, हे अठराशे.
हा अकराशे रुपये. मग असे बोलला पहिलं अकराशे रुपये पहिलं खडाई.
हो, हे कितीला बोंबील?
आठशे रुपये बोंबील, आठशे, साडेआठ, साडेआठ,
आठशे रुपये.
सहा सेवन हंड्रेड
आता बांगडे काय? बांगडे बांगडे
साडेआठ, साडेआठ,
बांगडे कसे? बांगडे बांगडे कसे? तेराशे, एक हजार आणि आठशे.
एक हजार, एक हजार. हलवा पूर्ण पंधराशे.
हे पापलेट कसे? तीन हजारला पूर्ण घेऊ शकतो का? हे बघा कोलंबी बघ, हे दाखव बोंबील.
ओला कर, ओला मला. थांब जरा आता. वाव, हे निसर्ग बघ. मी नाही बघितला, मी फिश बघत होती. बघ जरा लवकर बघ. आणि
कोलंबी एवढी भरून आठशे रुपयाला फक्त. हे बघ,
आ, एखादा कोणता वेगळा पण मासा टाकला वाटतं
हे हे आठशे रुपयाला पडले. हे बघा केवढं मार्केट भरलेलं आहे, बापरे. आता आम्ही हे कोलंबी जी घेतली आहे ती सोल्याला घेऊन चाललो बघा. हे सर्व कटिंग करतात इकडे.
हे बघा समोर बोट्स किती लागलेत बघा सर्व. आणि एम टू एम फेरी पण आहे तिकडे बघा. ही एम टू एम फेरी आहे जी अलिबागला जाते. एम टू एम फेरी लिहिली आहे बघा. आणि आम्ही किती शॉपिंग केली बघा इकडे. हे दीड हजाराची सर्व शॉपिंग, सातशे रुपये, हे आठशे रुपये पडलं, आठशे रुपये,
सेवन
सातशे पाच होईल आमचे.
हे आठशे रुपयाला पडले आणि सातशे रुपयाचे दोन पिशव्या बोंबील.
हे झाला, चला.
आणि भाऊच्या धक्क्यावरती फिश भरपूर स्वस्त आहे जर तुम्ही टोपलेवालेकडनं घेताय. प्रोसेस काय माहिती तुम्हाला, समजली प्रोसेस?
हा.
बोटमधून टोपल्या येतात, टोपल्यावाल्या जस्ट बाजूलाच होलसेलमध्ये टोपल्या विकतात, डायरेक्ट टोपल्या, ते पाच दहा किलोचे टोपल्या असतात. जसं ही बघा पूर्ण टोपलीच होती,
ते बघा तशी ती टोपली ती बघा.
हां अशी पूर्ण टोपली घ्यावी लागते. तर ही आठशे रुपयाची टोपली होती आणि हीच मग पुढे जे बायका बसतात ना ती हीच हीच टोपली बाराशेला विकत होते, म्हणजे प्राईस डिफरन्स. आणि सोलायचे आम्हाला याचे किती अडीचशे रुपये बोलले पूर्ण सोलायचे, तीनशे लास्ट अडीचशेला आली ना?
तीनशे तीनशे अडीचशेला नाही चाली ती. ती बाई आम्हाला शंभर बोलली.
नाही शंभर ना किलो
बोंबी नाही ते हे का? हे हे बोंबील.
बोंबील.
कापायचे सर्व. बघा भाऊच्या धक्क्याला यायचं असेल तर काजल टायमिंग काय, पाच ते किती, पाच ते सहापर्यंत होलसेल असतो इकडे, बरोबर?
फोटो पण नाही फेरी पण
त्यामध्ये सर्व घेऊ शकता तुम्ही. आता ह्याच्यानंतर आलात की होलसेल बंद, मग ते बायका घेऊन बसणार.
बंद.
बघा हे आम्ही होलसेलरकडनं घेतलं आठशे, तेच बायकांकडनं घेतलं तर बाराशे, बरोबर आहे.
बरोबर.
आणि आपल्यापर्यंत येईपर्यंत पंधराशे सोळाशे होणार ते ट्रान्सपोर्ट विश्वास. आता हे बघ हे सर्व घेऊन विकतात ते, हे पाठीबा घेऊन विकतात सर्व असे, मग घेऊन जातात ना.
खूप प्रॉन्स घेतले.
पूजा आठशे रुपयाला हलवे किती होते
एट पीस काहीतरी होते, मोठे मोठे होते, आपल्या हातापेक्षा पण मोठा होता.
आणि मोठे मोठे होते ना एवढे, भरपूर स्वस्त काजल, आज भरपूर स्वस्त होतं मार्केट.
पार्टी केली असती ना आपण, घ्यायला पाहिजे होता.
आणि हे काय कमी झाली पार्टीला,
हे काय पार्टी कमी ना आपली.
हवी असते.
पूर्ण बिल्डिंगची बिर्याणी बनेल त्याच्यात प्रॉन्सची, आणि पु आणि पूर्ण
प्रॉन्स राईस बनेल, प्रॉन्स स्टार्टर
असं ना तुमच्या घरी ना हळदीचा कार्यक्रम, बड्डेचा कार्यक्रम किंवा काय असेल ना तर तुम्ही हा तर तुम्ही ना होलसेलमध्ये इकडेच या.
बिल्डिंग. अरे बिंदास, मी हे मी सातशेचा घेतला असता, हे सातशेला घेतले, तळून दिले तर खुश होतील माणसं एवढे.
आणि कसं साफ करून पण देतात.
अरे सुरमई पण मस्त होती. सुरमई ती देत होती, पण ती वन के ची असं one one and half K G का रहेगा, छोटी बारीक के होती.
नाही नाही मोठ्या मोठी कितीला होती माहिती, सहा किलोची सुरमई होती तीन हजारला बोलली ना काहीतरी,
सहा तीन हजार. पण त्याच्यापेक्षा कमी वाली पण होती ना ती, अं, ती काय बोलली माहितीये का, पंधराशे ला घे म्हणून.
म्हणजे डायरेक्ट विकतात डा
जेटीला जसं साफ करून देतात ना तसं इकडे पण साफ करून देतात, फक्त वेळ लागतो जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर. पण इथे येणं बेस्ट आहे जर होलसेलमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे.
आणि इकडे हे होलसेल टोपल्याच्या ह्याच्यात असं वजन करत नाही याचं काही.
वजन विजन काही नाही.
आणि असे डे लाईटमध्ये नका येऊ, आलात तर साडेचार पासून, म्हणजे जे बोटपासून उतरवतात ना ते आलं पाहिजे.
ना काळोख होता, तू बोलत होती ना काळोख आहे, लाईट नाही, आता बघ लाईटच लाईट.
हे बघा हे सर्व मच्छीवाले चालले घेऊन मच्छी. हे बघा आपल्याकडे सर्व विकतात ते सर्व सॉर्टिंग करतात इकडे बघा कसे विकत घेतली होलसेलमध्ये, आता सॉर्टिंग करतात. इकडे किती मासे लावलेत बघा.
आणि इकडे किती मासे आहेत बघा, बाप रे. हे साफ करतात बघा सर्व. हे बघा, तुम्ही जर या टायमिंगला येताय, किती वाजले हे, सिक्स सहा पन्नास, तर गर्दी बघा किती आहे इकडे. इकडे सर्व कटिंग होते बघा सर्व. हे कटिंग करणारे इकडे, कट करणारे इकडे. हे सर्व गाड्या बघा होलसेलमध्ये चालले आणि समोर असे विकले जातात.
अरे बर्फ वाला माल नहीं है, तुम लोग उधर जाते हैं आड़ा लाइन में लेते हैं, बर्फ लेते हैं, तीन किलो माल रहेगा.
हे बघा, हे सर्व मासे बोटमधून आलेत बघा. बोटमधून येतात इकडे मासे आणि इकडे मग ओनर लिलाव करतात बघा. हे लिलाव करतात इकडे, इकडे विकत घ्यायचे. इकडे हे सॉर्टिंग करतात आणि हे टोपल्या इकडे आणून ठेवतात, मग इकडून होलसेलमध्ये विकले जातात. इकडे बघा कोलंबी आले सर्व.
पाच सौ नहीं, साढ़े पाँच सौ बोल.
इकडे माकुल बघा, एक हजार रुपये टोपली, एक हजारला पूर्ण टोपली. हा केवढा मोठा मासा बघा, पंधरा किलोचा मासा आहे. असा मार्केट आहे बघा भरपूर भरलेला. हे बघा, हे आपल्याकडे सर्व विकायला येतात, ते सर्व कसे सॉर्ट करतात बघा. आणि इकडे सर्व टॅक्सीज आहे. हे बघा सर्व विकणारे या साईडला आहेत पूर्ण. आणि इकडे एम टू एम फेरी आहे बघा तिकडे पुढे. हीच आपली एम टू एम फेरी अलिबागला जाते बघा. चला बघा, त्याच्या हातात बोंबील आहे आणि माझ्या हातात कोलंबी आहे बघा. आमची कॅब बुक झाली पण ती पुढे आहे ना, तर पुढे चाललो आम्ही. चला बघा, आम्ही आता चाललो घरी. आता आम्ही आलो होतो भाऊच्या धक्क्यावरती.
धक्का खायला.
हां, पण मार्केट बघितलं, अनुभव घेतला, मा मासे कसे येतात ते बघितले आणि किती स्वस्त असतं ते पण बघितले. पण शेवटी तेच आहे ना, होलसेल बोललं की लॉटमध्ये घ्यावं लागतं.
हो.
तुम्ही असं म्हणाल की मला थोडं द्या, एक किलो दोन किलो द्या, तर तसं नाही होत. जर तुम्हाला तुम्हाला यायचं, तिला तर भरपूर आवडलं.
पूजाला कसं वाटलं विचार?
तिथं बाबा एक मच्छी बघून खुशच होत होती. खेकडे बघितले तर ती उडायलाच लागली तिकडे खेकडे बघून.
एवढे खेकडे समोर होते पण बाईला घ्यायला नाही
आज पूजा होती म्हणून तिने दहा किलो कोळंबी आणि दहा किलो बोंबील घेतलेले आहेत.
बापरे.
आणि आज आता आज आता ती आता जी पूजा होणार आहे संडेची पूजा बिल्डिंगची, त्याच्यामध्ये बोंबील वाटणारे फ्राय करून आम्ही.
नाही, एकदम स्वस्त आहे मार्केट, भरपूर स्वस्त आहे, बरोबर ना? आपण रत्नागिरीचं पण मार्केट बघतोच, पण इथे अं, स्वस्त, आज तरी स्वस्त होता.
हो. हो.
पापलेट पण किती स्वस्त होते, हलवे पण स्वस्त होते ना,
हलवे.
सुरमई मला खूप आवडलेली ती जा
सुरमई पण मस्त होती.
हा हा
ती
आ- आता
तीन किलोची ना ती?
भारी होती.
हेच होमशेच असतं का तर आपण घेतली असती.
तर घेतली असती. तीन किलोची होती ती.
हा, पण एवढ्या
तीन किलो नाही, त्याच्यापेक्षा थोडी जास्ती होती ती, साडेतीन हजाराची,
ती सहा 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 किलोची होती ती.
टोल पडतोय का? इथून थोडं पुढे गेले की
सहा किलोची.
ती नंतर तुम्ही
हां, तर आम्ही
ब्रिज उतरते खाली.
बघितली ती.
प्रवास कसं केला, आम्ही सी एस टीवरून कॅबने आलो. तुम्ही कसं भायखळ्याला उतरून येऊ शकता किंवा सेंट्रलने असेल तर, हार्बरला असेल तर,
सेंट्रलने भायखळा आणि उतरून टॅक्सी करून येऊ शकता तुम्ही.
नाही तर सरळ मॅपवर टाकायचं सर्व असं.
भाऊच्या धक्क्यावर
आणि याच
हे भगवान.
डॉकयार्ड मधनं पण येऊ शकता.
आणि ह्याच भाऊच्या धक्क्यावरून एम टू एम फेरीज आणि बाकी सर्व अलिबागसाठी पण सुटतात.
आपण गेलेलो ना एम टू एम.
हम्म. एकदम मस्त. आणि आम्ही परत जाणार लवकरच, सुट्ट्या असतील तर माणसांना.
हो. <laughs>
हे बघ, वरती स्टेशन आहे. हा स्टेशन आहे ना वरती.
यार, सूर्य
वा, असे टॉवर
आपण हे वन वे फास्टेस्ट ब्रिजवर आलोय हा.
टॉवर बघायचे तर इथे बघायचे.